देव कोपतो का?
ईश्वर ही संकल्पनाच माणसाच्या कल्याणाकरता आहे.
नामस्मरणाची म्हणजे काही वेळ आहे का?
पण नामस्मरण हे 24 तास करावं, कारण शास्त्रात त्याचा कुठेही असा उल्लेख नाही का यावेळेस करू नये.
गायत्री मंत्र आहे, तर तो महिलांनी बोलू नये असं म्हणतात.
स्त्रियांनी गायत्री मंत्र म्हणू नये हे अत्यंत चुकीचं आहे, असं काही नाही.
मुलांमध्ये पितरांचा अंश असतो का?
की पितृपक्षात जन्म झालेले बालकं हे त्यांच्या त्यांच्या घराण्यात अत्युच्च प्रगती साधतात.
तर खरंच आपण जे कर्म करतो त्याची फळं आपल्याला भोगावी लागतात.
नामस्मरण, चिंतन, एक जे काही जीवन पद्धती आहे हिंदू धर्मात, ज्या एक चांगल्या जीवन पद्धतीची संकल्पना सांगितली, त्या पद्धतीने जर तुम्ही तुमचं जीवन सत्कर्माने जगले,
असं अध्यात्माकडे वळणारा तरुण वर्ग खूप मोठा आहे.
चला मानसिक शांतता ही फक्त अध्यात्मानेच आहे. जेव्हा विज्ञान संपतं तेव्हा अध्यात्म चालू होतं.
श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये अंतर किती आहे?
अंधश्रद्धा म्हणजे काय? हे नको ते नको, मांजरं आडवी गेली, गेली तर गेली, आता त्याच्यात काय अंधश्रद्धा, काही नाही.